नमस्कार, मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. शेअर मार्केट म्हणजे हमखास पैसा मिळवून देणारा पर्याय, पण यासाठी तुम्हाला शेअर मार्केटचं उत्तम ज्ञान असणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि हेच ज्ञान आज आपल्याला मिळणार आहे गुरुकिल्ली यशाची मध्ये. गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून महागाईशी लढा आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत professor मुकुंद खानोरे सर. आपलं कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. अवघ्या महाराष्ट्राला शेअर मार्केटचं वेड लावणारे अशी त्यांची पहिली ओळख आहे. त्यांनी छोट्या अमाऊंटपासून स्वतःचा एक मोठा पोर्टफोलिओ तयार केलाय आणि त्याचबरोबर स्वतःच्या क्लायंटचा सुद्धा त्यांनी असाच मोठा पोर्टफोलिओ बनवलाय. त्यामुळेच त्यांना प्रसिद्धी मिळाली आहे आणि भारतातच नाही तर इंटरनॅशनल लेवलवर सुद्धा त्यांची ओळख निर्माण झाली आहे. मागील 10 वर्षांपासून ते शेअर मार्केटमध्ये कार्यरत असून त्यांनी गुंतवणूक तज्ज्ञ, टेक्निकल फंडामेंटल तज्ज्ञ अशीही त्यांची ओळख निर्माण झाली आहे. याशिवाय त्यांच्या अनेक ब्रांचेस असून त्यांचे सेमिनार देखील होत असतात. तिथे जाऊन तुम्ही देखील त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेऊ शकता. सर, खरंच सध्याची वाढती महागाई बघता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून महागाईशी लढा कसा काय देता येऊ शकतो?
नक्की नक्की. आजच्या कंडिशनमध्ये जर तुम्ही बघितलं, आजच्या कंडिशनमध्ये महागाईनी सामान्य माणसाला होरपळून काढलेलं आहे. महागाईनी सामान्य माणसाला होरपळून काढलेलं आहे. आठवा ते दिवस ज्यावेळेस आपण शाळेमध्ये बसायचो, एक 60 ते 70 रुपये इमारत निधी भरायचो आणि वर्षभर शाळेमध्ये बसायचो. आज त्याच गोष्टीसाठी ज्युनियर केसाठी लाख रुपये भरा, सिनियर केसाठी 1.5 लाख रुपये भरा. म्हणजे दोन लहान मुलं जरी आपल्या घरात असेल, लाख रुपये ह्याला भरले, 1.5 लाख रुपये हिला भरले, 2.5 लाख रुपये नुसते माझे एज्युकेशनमध्येच जात आहे. आठवा ते काही दिवसांपूर्वी जे 5-5 लाखाचे घरं होते ते आज 50-50 लाख रुपये झालेले, 1-1 करोड रुपये झालेले आहे. त्यानंतर अजून एक महागाईचा जो आपल्याला फटका लागलाय तो आहे फूड इन्फ्लेशन, म्हणजे खायचे पदार्थ. आज जे फूड इन्फ्लेशन आहे ते 12 ते 13% वाढत आहे, कंटिन्युअसली वाढत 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 चाललेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे दोन जण आलेले होते सेमिनारमध्ये, नवरा बायको दोघंही जण आलेले होते. ते राहायला होते कल्याणमध्ये, कल्याणला राहायला होते. त्यांनी मला सांगितलं, सर आज आमच्याकडे दोन लहान मुलं आहे घरामध्ये, ठीक आहे. आज आम्ही जो फ्लॅट घेतलेला आहे तो फ्लॅट घेतलेला आहे, नाही म्हटलं तरी जो 60 लाखाचा आम्ही फ्लॅट घेतलेला आहे खडकपाडा येथे, कल्याण येथे खडकपाडा रोडवरती. त्याचा जो EMI आहे तोच नाही म्हटलं तरी एक 55 लाख रुपये आज EMI आहे, 55,000 रुपये आज EMI आहे, ठीक आहे. 60 लाखाचा जो फ्लॅट घेतलेला तर 55,000 रुपये आज EMI आहे.
आजच्या कंडिशनमध्ये आमच्या दोन लहान मुले, त्यांचे एज्युकेशनमध्ये जे पैसे जात आहे, एज्युकेशन म्हणजे शिक्षणासाठी जे खर्च होत आहे ते नुसते 2-2.25 लाख रुपये जात आहे शिक्षणासाठी बघा, ठीक आहे. त्यानंतर EMI आमचा आहे 55,000 रुपये EMI आहे. आज मी स्वतः जॉब करतो, हजबंड बोलले त्यांनी, नवरा बायको दोघंही आलेले होते, त्यांनी मला सांगितलं, नितेश म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांनी मला सांगितलं सर आज मी जे जॉब करत आहे ते अंधेरीला जॉब करायला जात आहे, तिथे मला जो पगार आहे तो आज 60,000 रुपये माझा पगार आहे, 60,000, ठीक आहे. आणि जीव घेणा प्रवास करून मी जात असतो नेहमी, जीव घेणा प्रवास करून मी येत असतो. त्यानंतर माझी जी वाईफ आहे हीही जॉब करते, ती घनसोली येथे जॉब करते, घनसोली येथे, ठीक आहे, न्यू मुंबईमध्ये घनसोली येथे. तिला जो पगार आहे तो नाही म्हटलं तरी एक 35,000 रुपये पगार आहे. पण आज अशी कंडिशन झालेली आहे, आज मला पगार मिळतो आहे आणि प्लस माझ्या वाईफला पगार मिळतोय. आज ह्यांचं जर कॉम्बिनेशन जर केलं तर एक 80-90 हजारपर्यंत आम्हाला एक अमाऊंट मिळते आहे. पण आज अशी कंडिशन झालेली आहे, आमचे जे खर्च आहे, खर्च, ठीक आहे, मुलांचं शिक्षण आहे, EMI आहे, घरचं राशन आहे, याच्यामध्येच नुसते आमचे 80-85 हजार रुपये जात आहे. आम्हाला काय वाटतच म्हणजे राहतच नाही आहे. त्यानंतर आज आम्हाला दोन लहान मुलं आहेत ज्यांना बेबी सिटिंगमध्ये ठेवायला लागतं, कारण की आज आम्हाला पैशाअभावी माझ्या वाईफलाही जॉब करावा लागतो. तर आज आमची ही कंडिशन आम्ही समोर मांडलेली आहे, जे खुली किताब आहे ही खुली किताब आम्ही तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता शेअर मार्केटमधनं इन्व्हेस्टमेंट करून, ठीक आहे, ह्या प्लॅटफॉर्मवरती येऊन कसं आम्ही एक म्हणजे एक चांगलं एक आयुष्य जगू शकतो आणि जे हे सगळे प्रॉब्लेम्स आम्ही सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर त्यांना मी सेमिनारमध्ये आलो, त्यांनी नॉलेज घेतलं, प्रॉपर अभ्यास केला, स्टॉक मार्केटचा प्रॉपर अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी इंडिया बुल्स व्हेंचर या शेअर्समध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली होती. एक 50,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केली होती, जी त्यांची जमापुंजी होती, ठीक आहे, त्यांच्याकडे तर काही जास्त जमापुंजी नव्हती, पण 50,000 रुपये त्यांनी कसं कसे काटकसर करून ती एक जमापुंजी इन्व्हेस्टमेंट केली होती. त्यानंतर इंडिया बुल्स व्हेंचर आम्ही जो 41 रुपीजला तो शेअर्स बाय केलेला होता, 41 41 रुपयाला बाबांनो, तो शेअर्स त्यांना दिसलं एका महिन्यामध्ये 60 रुपये गेला. बघा मी काय बोलतोय, प्रॉपर नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून त्यांनी 41 रुपयाला शेअर्स बाय केला होता इंडिया बुल्सचा व्हेंचरचा शेअर्स, इंडिया बुल्स व्हेंचर. त्यानंतर त्यांना दिसलं हा 41 रुपयाचा शेअर्स 50,000 रुपये त्यावेळेस त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली, तो 60 रुपये गेला. 60 रुपये गेल्यानंतर त्यांनी मला फोन केला, अरे मुकुंद सर ॲक्च्युली हा आपण 41 रुपयाला घेतला, आज 60 रुपये झाला आहे, नाही म्हटलं तरी आपल्याला एक चांगले म्हणजे रिटर्न्स मिळाले, ते पण एका महिन्यामध्ये एवढे रिटर्न्स तर मी बघितले नाही कुठं, ठीक आहे, शेअर मार्केटमध्येच बघतो आहे. त्यानंतर मी त्यांना सांगितलं आपण जे नॉलेज घेतलं होतं, प्रॉपर अभ्यास केलेला होता, त्याप्रमाणे आपण हा शेअर निवडलेला होता आणि ह्याचा टार्गेट पण मी त्यांना बोललेलं होतं की ह्या रेटपर्यंत जाईल. त्यानंतर आम्ही टार्गेट जे ठरवलं होतं तो 600 रुपयाचं टार्गेट ठरवलं होतं तेव्हा. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं फोन करून, सर मी अजून एक माझ्याकडे 5 लाख रुपये मला एक टॉपअप लोन मिळू शकतं HDFC बँकेकडनं, तर मी ते लोन घेऊन अजून हे शेअर्स बाय करू का? त्यामुळे टेक्निकलमध्ये आम्हाला दिसलं होतं की परफेक्ट तो शेअर्स कमीत कमी 600 रुपयापर्यंत जाणार म्हणजे जाणार.
त्याप्रमाणे त्यांना मी सांगितलं ठीक आहे, तुम्ही टॉपअप लोन घ्या आणि हा शेअर्स बाय करा. त्यानंतर पुन्हा आम्ही तो 65 रुपीजला आम्हाला मिळाला तो शेअर्स, कारण की त्यांनी लोनसाठी त्यांना एक 2-4 दिवस गेले आणि लोन त्यांना पुन्हा रेट पैसे मिळण्यासाठी त्यानंतर त्यांना एक 2-4 दिवस गेले. त्यानंतर आम्हाला तो 65 रुपीजला शेअर्स बाय केला. त्यानंतर 65 आणि पहिलेचे 41 रुपयाला असे मिळून आम्ही आमची एक ॲव्हरेज प्राईस बनली होती, ती नाही म्हटली तरी ॲव्हरेज प्राईस आमची बनलेली होती 46 रुपीजची. त्यानंतर तो आम्ही शेअर्स बाय करून होल्ड केला आणि तो शेअर्स आम्ही पुढे जाऊन 550 रुपयाला विकला. आमचं टार्गेट होतं 600 रुपये, पण आम्ही 550 रुपयाला विकला. त्यामध्ये त्यांना नाही म्हटलं तरी पण एक 70 ते 80 लाख रुपये प्रॉफिट झाला, एवढा प्रॉफिट झाला. त्याने नंतर मला त्यांनी सांगितलं, सर आज सर्वात ठीक आहे, प्रॉफिट झाला आपल्याला, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आज तर मी हॅपी आहे, पण माझा जो हेडेक आहे तो आहे माझा होम लोन आहे. ठीक आहे, 5 तारीख आली होम लोनचे हप्ते भरा, 5 तारीख आली होम लोनचे हप्ते भरा. सर्वात पहिले मला हे होम लोन क्लिअर करायचं आहे. दिवान हाऊसिंग फायनान्स कंपनीकडनं त्यांनी लोन घेतलेलं होतं. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं, सर तुम्ही पण चला, आज आपण हे लोन पहिले फेडून टाकू. त्यानंतर आम्ही तिकडे एक तो जे लोन होतं त्याच्यामध्ये एक 50 जे 55 लाख रुपये आता राहिलेले होते त्यांचे पैसे, म्हणजे 55 लाख रुपये जे लोन होतं ते आम्ही पूर्णच्या पूर्ण नील करून टाकलं, पूर्णच्या पूर्ण नील केलं. आजही त्यांच्या अकाउंटमध्ये एक नाही म्हटलं तरी 20-25 लाखाचा पोर्टफोलिओ आहे. आणि पुढे जाऊन त्यांनी जे पैसे अभावी, म्हणजे पैसे अभावी जे त्यांच्या वाईफला जॉब करावा लागत होता तो त्यांनी आज जॉब सोडून दिलेला आहे. एक हॅपी लाईफ, एक खुशीची लाईफ आहे. तर अशा प्रकारे बाबांनो शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून महागाईशी कसा आपण लढा देऊ शकतो, अजून मी याच्यामध्ये काय सांगू शकतो, ठीक आहे. आणि असे कोणालाही काहीही प्रॉब्लेम असेल बाबांनो, पैशाअभावी जॉब करतोय, पैशाअभावी हा प्रॉब्लेम असेल, पैशाअभावी तो प्रॉब्लेम असेल, तर आलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून या सेमिनारपर्यंत द्यायचं आहे. बघा मी नेहमी सांगत असतो, ठीक आहे, मी पण मान्य करतो पैसा सर्वस्व नाही आहे, ठीक आहे, पैसा सर्वस्व नाही, पण हे सर्व मिळवण्यासाठी पैसाच कामाला येतो. एक पु ल देशपांडे यांनी एक खूप चांगली गोष्ट मी सांगितलेली आहे, जी मला वाटतंय की मला इथं सांगूसं वाटतंय. पु ल देशपांडे साहेबांनी एक खूप चांगली गोष्ट सांगितली आहे, भरलेला खिसा जो असतो, भरलेला खिसा हा आपल्याला पूर्ण जग दाखवत असतो. बघा मी काय बोलतोय, भरलेला खिसा हा आपल्याला पूर्ण जग दाखवत असतो आणि रिकामा खिसा हा जगातली आपल्याला लोकं दाखवत असतात. ठीक आहे, आज पैसा असतो माणसाकडे तेव्हा सगळे लोक त्याला वाह वाह करतात, ठीक आहे. जेव्हा ज्या व्यक्तीकडे पैसा नसतो त्याला नंतर समोरून जो मित्र येत असतो तो पण तिकडनं रस्ता चेंज करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात बाबांनो, ठीक आहे. हेच आपल्याला काम करायचं आहे. एक जबरदस्त आपल्याला शेअर स्टॉक मार्केटमध्ये काम करून एक जबरदस्त चांगला पैसा आपल्याला कमवायचा, एक चांगला पोर्टफोलिओ करायचा आहे. जसा मी केलेला आहे, एक छोट्या अमाऊंटपासून एक मोठा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. नुसतंच महाराष्ट्राला नाही बाबांनो, तर नुसतंच देशाला पण नाही, आपल्या जगात देश विदेशामध्ये आपल्याला दाखवायचं आहे. आपले मराठी माणसं पण या स्टॉक मार्केटमध्ये येऊन छोट्या अमाऊंटपासून एक चांगला मोठा पोर्टफोलिओ बनवू शकतात आणि असा विशाल असा पोर्टफोलिओ हा आपल्या जगाला दाखवून द्यायचा आहे बाबांनो. त्यासाठी आलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून ह्या सेमिनारपर्यंत यायचं, बाकी सगळं माझ्यावरती सोडून द्या बाबांनो.
खरं सर तुम्ही इतकं छान सांगताय, पण आणखीन एक लोकांना प्रश्न असतो की जरी आम्ही शेअर मार्केटमध्ये आलो तरी सुद्धा गुंतवणूक कशी करायची माहीत नसतं, तर मग गुंतवणुकीचे प्रकार कोणकोणते आहेत आणि कशा पद्धतीने गुंतवणूक करायची?
नक्की नक्की नक्की.
बघा, सर्वात पहिले आपल्याला एक डीमॅट आणि पहिले सर्वात पहिले नॉलेज घ्यायचं आहे, टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज घ्यायचं आहे. ठीक आहे, आपल्या फ्री सेमिनारमध्ये यायचं आहे, माझ्याकडनं तुम्ही नॉलेज घ्या, प्रॉपर अभ्यास करा. त्यानंतर आपल्याला एक डीमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट ओपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक जो प्रकार आहे तो आहे शॉर्ट टर्मचा प्रकार आहे, तो आहे इंट्राडे ट्रेडिंग. मार्केटची जी उलाढाल असते, जी मार्केटची फ्लक्च्युएशन असतं, आज नाही म्हटलं तरी मार्केटचा जो टर्नओव्हर आहे तो 10 लाख करोडच्या वरती टर्नओव्हर आहे. जर तुम्ही NSEचा आणि BSEचा टर्नओव्हर जर कॅल्क्युलेट केला तर 10 लाख करोडच्या वरती टर्नओव्हर होतोय. त्याच्यामध्ये आपल्याला टेक्निकल नॉलेज घेऊन, टेक्निकल अभ्यास करून, ठीक आहे, टेक्निकल म्हणजे कसं असतं बाबांनो, जसं आपल्याला कळतं ढग आल्यानंतर पाऊस येणार आहे, ठीक आहे, ढग आल्यानंतर पाऊस येणार आहे, तसं आपल्याला टेक्निकलमध्ये आधी कळतं कुठला शेअर वर जाणार आणि कुठला शेअर हा खाली जाणार आहे. तसं टेक्निकल नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून कसे आपण 2 ते 3% इंट्राडे ट्रेडिंग करून कसे काढू शकतात, हा एक शॉर्ट टर्मचा प्रकार आहे, 2 ते 3%, ठीक आहे, दिवसाचा बोलतो मी, हा एक शॉर्ट टर्मचा प्रकार आहे. त्यानंतर एक मीडियम टर्म प्रकार आहे, तो आहे weekly based trading. Weekly base म्हणजे सोमवार ते शुक्रवार, या वीकली बेस्ड ट्रेडिंग करून कसे आपण 5 ते 10% कमवू शकतो. सपोर्ट, रेजिस्टन्स या सगळ्या टेक्निकल लँग्वेज आहे, त्यासाठी कुठला चार्ट, कुठला ग्राफ वापरायचा आहे, काय टेक्निक वापरायचं आहे, हे आपल्याला शिकायचं आहे, नॉलेज घ्यायचं आहे, प्रॉपर अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, हा एक वीकली बेस्ड ट्रेडिंगचा प्रकार आहे. त्याच्यामध्ये मंडे टू फ्रायडेमध्ये कसे 5 ते 10% आपण कमवू शकतो. ठीक आहे, आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट करून कसे आपण माझे 20,000चे 50,000चे कसे 50 लाख 1 कोटी रुपये आपण करू शकतो, हा एक लॉंग टर्मचा प्रकार आहे. आपल्याला काय करायचं आहे बाबा, short term, medium term, long term, तिन्ही चारही बाजूनी आपल्याला काम करायचं आहे आणि विशाल असा एक पोर्टफोलिओ आपल्याला बनवायचा आहे. जे तुम्ही शॉर्ट टर्ममध्ये जे पैसे कमवलेले आहेत, वीकली बेस्ड ट्रेडिंगमध्ये जे पैसे कमवलेले आहेत, ते आपल्याला पुन्हा तेच पैसे पुन्हा लॉंग टर्मच्या शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे आहे. आणि त्याच्यानंतर असं आपण जर काम केलं तर आपण एक विशाल असा पोर्टफोलिओ बनवू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे हे आपले ट्रेडिंगचे हे प्रकार आहेत.
सर, आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे जरी अशा पद्धतीनं गुंतवणूक केली तरी सुद्धा त्यात बरेच प्रकार आहेत, म्हणजे अगदीच गुंतवणुकीचे बरेच प्रकार आहेत. अनेक जण शेअर मार्केटच्या व्यतिरिक्त अनेक गुंतवणुकीचे प्रकार बघत असतात, तर मग त्यात आणि शेअर मार्केटमध्ये ह्यात काय फरक आहे?
नक्की नक्की नक्की. आज जर बघितलं गुंतवणुकीचे प्रकार आपल्या समोर सर्वात पहिले आपल्या मराठी माणसांसमोर एक पर्याय राहतो FD, ठीक आहे, फिक्स डिपॉझिट. आज विचार करा बाबांनो, 20 ते 22% आपलं इन्फ्लेशन आहे. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टींचा जर तुम्ही विचार केला, जे एज्युकेशन इन्फ्लेशन आहे, जे आपल्या लहान मुलांना आपण शिकवतो एज्युकेशन इन्फ्लेशन, त्यानंतर जे फूड इन्फ्लेशन आहे, जे घरांचं इन्फ्लेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर 20 ते 22% इन्फ्लेशन आहे. आज आपण FDमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला जातो, आपल्याला मिळतात किती, 6.5-7% आपल्याला इंटरेस्ट मिळतो फक्त. म्हणजेच एका ट्रेडमिलवरती, ट्रेडमिल म्हणजे धावण्याचं मशीन असतं, ठीक आहे, जे आपल्या जिममध्ये असतं, त्याच्यावरती आपण 20चा स्पीड लावला किंवा 22चा स्पीड लावला आणि धावतोय 7च्या स्पीडनी, काय होणार, पडणार आहे. ठीक आहे, आज मला असे FDमध्ये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, गुंतवणूक केलेली आहे, म्युच्युअल फंडमध्ये ज्यांनी पैसे टाकलेले आहेत, बॉन्ड्समध्ये ज्यांनी पैसे टाकलेले आहेत आणि विशाल असा पोर्टफोलिओ बनवलेला आहे, असा माझ्याकडे एकही व्यक्ती आलेला भेटलेला नाही मला. पण शेअर मार्केटमध्ये प्रॉपर नॉलेज घेऊन, प्रॉपर अभ्यास करून, ज्यांनी छोट्या अमाऊंटमधनं पण एक शेअर मार्केटचा प्रॉपर नॉलेज घेऊन प्रॉपर अभ्यास करून विशाल असा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. असे भरपूर उदाहरणं आहेत. आज वॉरेन बफे ही व्यक्ती बाबांनो फक्त न्यूजपेपर टाकायचं काम करायचे, घरोघरी जायचे, फक्त न्यूजपेपर टाकायचं काम करायचे. आज जगातले सर्वात तिसरे श्रीमंती व्यक्ती आहे, तिसरे जगामध्ये, ठीक आहे. त्यानंतर राधाकृष्ण दमानी ही व्यक्ती बाबांनो बेरिंग विकायचं काम करायचे. बेरिंग जे बॉल बेरिंग असतात, आपलं नळ बाजार, चेरा बाजार, प्रॉफिट मार्केट मुंबईमध्ये, या ठिकाणी बेरिंग विकायचा व्यवसाय करायचे काही वर्षांपूर्वी, ठीक आहे. आज ह्या व्यक्तीने बाबांनो स्टॉक मार्केटचा नॉलेज घेऊन स्टॉक मार्केटचा अभ्यास करून आज नाही म्हटलं तरी 25,000 कोटी रुपये कमवले आहे. 25,000 कोटी रुपये आज नेटवर्थ त्यांचं. आणि आज जर तुम्ही बघितलं इंडियामध्ये हा श्रीमंतीमध्ये 17व्या नंबरवरती, श्रीमंतीमध्ये 17व्या नंबरवरती. आज मला विचार करा, कुठलं बेरिंग विकून ही व्यक्ती आज 25,000 करोड रुपये कोण कमवू शकतो? प्रॉपर नॉलेज घेतलाय, प्रॉपर अभ्यास केलाय बाबांनो. असे माझ्याकडे नावं घेण्यासाठी भरपूर आहे, ठीक आहे, भरपूर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी 5-10 तास आपले जातील नावं घेण्यासाठी, भरपूर आहे. मी स्वतः पण आहे बाबांनो, मी स्वतः 10,000 पासून इन्व्हेस्टमेंट केली होती. आज माझा पण एक मोठा विशाल असा पोर्टफोलिओ बनलेला आहे, ठीक आहे. तर असे स्टॉक मार्केटमध्ये इतर गुंतवणुकीपेक्षा शेअर मार्केटमधली गुंतवणूक करून असे कितीतरी मोठे पोर्टफोलिओ बनवणारे, असे विशाल असे संपत्ती बनवणारे भरपूर लोक आहेत. पण ज्यांनी FD मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, ज्यांनी बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्यांचे पैसे तर फक्त महागाईच खात चाललेली आहे. कळतंय? महागाई, कारण की ते डिग्रोथमध्ये चाललेले आहे, आज ग्रोथच नाही त्यांच्यामध्ये, ठीक आहे.
सर, आणखीन एक महत्त्वाचं, शेअर गुंतवणूक मध्ये अगदी झाली म्हणजे आपण गुंतवणूक केली, पैसे टाकले, तरी पण मग पेशन्स असणं किती गरजेचं आहे आणि कुठल्या संधीची वाट बघायला हवी?
नक्की बघा बाबांनो, मी नेहमी सांगत असतो पेशन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, ठीक आहे. जो व्यक्ती पेशन्स ठेवू शकत नाही तो पेशंट बनू शकतो, मी नेहमी सांगितलेलं आहे. आज त्याच्यावरती एक तुम्हाला एक उदाहरण द्यायचं मला खूप आवडेल. एक चांगली एक स्टोरी तुम्हाला सांगतो ज्याच्यामध्ये तुम्हाला कळेल कसं असतं, काय असतं, ठीक आहे. उदाहरण द्यायचं आपण. एक व्यक्ती होता, एक साधू महाराज होता, ठीक आहे. तो साधू महाराज एका नदी किनारी बसलेला असायचा आणि तिकडे नदी किनारी बसून जो एक फक्त एक गोष्ट बोलत होता, तो तोंडाने एकच गोष्ट बोलत होता, जे मागाल ते मिळेल, जे मागाल ते मिळेल, ठीक आहे. तिकडे एक व्यक्ती येतो, तो व्यक्ती विचारतो, तो व्यक्ती विचारतो, तुम्ही असं बोलता की जे मागाल ते मिळेल, जे मागाल ते मिळेल, खरंच मला जे मागाल ते मिळेल का हो, ठीक आहे. तो बोलेल, बेटा काय तुला मागायचं ते तर सांग. तो बोलतोय, मला ना अख्ख्या म्हणजे पूर्ण इंडियामध्ये, भारतामध्ये एक जर तुम्ही बघितलं, मला एक हिरेचा कारोबार करणारा एक मोठा व्यापारी बनायचा, हिऱ्यांचा कारोबार करणारा एक मोठा व्यापारी बनायचा आहे, ठीक आहे. तो बोलतो, ठीक आहे बेटा, तथास्तु, मी होशील तू. त्यानंतर त्याला बोलतात, तू डोळे बंद कर, डोळे बंद केल्यानंतर मी तुला दोन गोष्टी देणार आहे, त्या दोन गोष्टी नेहमी तू तुझ्या जवळ ठेवायच्या. त्यानंतर हा माणूस खुश होतो, आनंदाने एकदम खुश होतो आणि त्याला असं वाटतं की डोळे बंद केल्यानंतर खरीच हा साधू महाराज मला अशा काहीतरी दोन गोष्टी देईल त्याच्यामध्ये मी काहीतरी करू शकतो. त्यानंतर तो साधू महाराज त्याला एक घड्याळ देतो, घड्याळ, आणि त्यानंतर एक खडा देतो, खडा जो आपला खडा असतो, दगडाचा खडा, ठीक आहे, एक घड्याळ देतो आणि एक दगडाचा खडा देतो. त्यानंतर तो दगडाचा खडा दिल्यानंतर आणि घड्याळ दिल्यानंतर साधू महाराज बोलतो की आता बेटा तू आपले डोळे उघड. त्यानंतर तो बघतो की अरे माणूस बघतो, अरे हे तर काय घड्याळ दिलेलं आहे आणि नुसता दगड दिलेला आहे, ह्याच्याने काय होणार आहे. तर साधू महाराज बोलतोय, बघ बघ बेटा, आज प्रत्येकाला जर बघितलं तुम्ही, अंबानी असून दे किंवा टाटा असून दे किंवा कोणीही असून दे, कितीही व्यक्ती मोठा असून दे, सुनील मित्तल साहेब असून दे, प्रत्येकाला देवानी 24 तास दिलेले आहेत. ठीक आहे, ठीक आहे, देवानी 24 तास दिले, त्याच्यामध्ये काही कुठलाही भेदभाव केलेला नाही आहे. ठीक आहे, तर तुला वेळेचा खूप चांगला सदुपयोग करायचा आहे. ठीक आहे, हा घड्याळ तुला नेहमी आपल्या म्हणजे हातामध्ये घालायचा आहे आणि वेळेचा सदुपयोग करायचा आहे. आणि जेव्हा जेव्हा तुला टेन्शन येईल, जेव्हा जेव्हा तुला प्रॉब्लेम्स येतील, तेव्हा हा एक खडा फक्त बघायचा आहे. तेव्हा तो हा खडा तुला हातामध्ये ठेवून एक पेशन्स ठेवायचा आहे. काय ठेवायचे? पेशन्स ठेवायचे आहे. त्यानंतर तो माणूस तेव्हा थोडासा नाराज होतो. ठीक आहे, त्याला वाटत असतं की काहीतरी जादूची गोष्ट देईल की जे लावल्यानंतर मी सोन्याची त्या गोष्टी होतील, असं काहीतरी त्याला वाटलं होतं की अशा काहीतरी साधू महाराज मला देईल. ठीक आहे, नाराज होतो. त्यानंतर तो व्यक्ती पुढे जाऊन पुढे जाऊन सुरतला येतो, सुरतला, गुजरातमध्ये सुरतला येतो. तिथं एका हिऱ्याचा व्यापारी, हिऱ्यांचा जो कारोबारी असतो तिथे तो कामाला लागतो. तिथे कामाला लागतो. त्यानंतर त्या हिऱ्यांच्या गोष्टी तो जाणून घेतो, सगळ्या गोष्टी, आणि आपला जो वेळेचा सदुपयोग असतो तो पूर्णपणे करतो. म्हणजे वेळ असते, वेळ कोणासाठी थांबत नाही, पूर्णच्या पूर्ण वेळ त्याच्या वेळेचा आपला सदुपयोग करतो. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊन त्यांनी एक चांगला आपलं एक दुकान चालू करतो. पुढे जाऊन नॉलेज घेतो, प्रॉपर अभ्यास करतो. त्याने हिऱ्यांचं स्वतःचं दुकान एक ओपन करतो स्वतः. ठीक आहे, त्यानंतर भरपूर त्याला अडीअडचणी आलेल्या असतात, आयुष्यामध्ये अडीअडचणी येतच असतात, भरपूर अशा अडीअडचणी त्याला आलेल्या असतात. तो दगड फक्त त्याला ठेवतो, असं हातामध्ये ठेवतो आणि पेशन्स ठेवतो. अडीअडचणी आल्या तरी पण तो पेशन्स ठेवतो. आणि पुढे जाऊन हा माणूस एवढा पुढे जातो, एवढा पुढे जातो की भारतामध्ये हिऱ्यांचा मोठा व्यापारी बनतो. बरोबर तुम्ही नाव बोलता ते, हाच माणूस पुढे जाऊन भरत शाह बनतो, जो डायमंड मर्चंटचा आज मोठा व्यापारी झालेला आहे. आणि अडीअडचणी तर भरपूर आलेल्या होत्या बाबांनो त्याला आयुष्यामध्ये, पण तो पेशन्स ठेवतो आणि वेळेचा सदुपयोग करतो. मंडे टू फ्रायडे बाबांनो या वेळेचा आपल्याला सदुपयोग करायचा आहे. आणि मंडे टू फ्रायडे जे मार्केट चालू असतं या वेळेस वेळेचा सदुपयोग करून त्याच्यामध्ये आपल्याला विशाल असा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. आणि मी तुमच्याबरोबर आहे बाबांनो, तुम्हाला फक्त आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून या सेमिनारपर्यंत यायचं आहे बाबांनो.
गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात घेतो एक छोटासा ब्रेक. पाहत राहा TV9 Marathi.
ब्रेकनंतर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजचा आपला विषय आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून महागाईशी लढा आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत professor मुकुंद खानोरे. सर, मात्र या क्षेत्रामध्ये येत असताना त्याची जी माहिती आहे म्हणजे टेक्निकल आणि फंडामेंटल ही असणं किती गरजेचं आहे?
नक्की नक्की. बघा बाबांनो, आज आपण एक भाजी घ्यायला जातो, भाजी, ठीक आहे, एक पालेभाजी घ्यायला जातो आपण, ठीक आहे. 10 रुपयाची जी पालेभाजी असते बाबांनो, ती आपण घ्यायला जातो, तरी पण ती आपण बघतो की नाही बाबांनो, ही हिरवी आहे का पिवळी आहे. पिवळी असेल तर आपण घेतो का? नाही घेत बाबांनो. आज आपण आपले कष्टाचे पैसे बाबांनो, आपले कष्टाचे पैसे जेव्हा आपण स्टॉक मार्केटमध्ये म्हणजे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतो तेव्हा आपल्याला माहिती पाहिजे की नाही बाबांनो, त्या शेअरचा काय चार्ट आहे, काय टेक्निकल आहे, त्या शेअरचा फंडामेंटल काय आहे, त्याची बॅलन्स शीट काय आहे, त्याच्यावरती डेप काय आहे, ते खरोखरचा वरती जाणार आहे की नाही जाणार आहे, ह्या सगळ्याविषयी आपल्याला माहिती पाहिजे की नाही पाहिजे? पाहिजे बाबांनो. आज आपण 10 रुपयाची भाजी घ्यायला जातो तरी पण बघतो हिरवी आहे का पिवळी आहे बाबांनो. आज आपण आपल्या कष्टाचे पैसे जेव्हा स्टॉक मार्केटमध्ये लावणार बाबांनो, तर आपल्याला नक्कीच माहिती पाहिजे की ज्या शेअर्समध्ये मी पैसे टाकत आहे त्या शेअरचा बॅकग्राऊंड काय आहे, त्यांनी काय रिटर्न्स दिलेले आहेत, मागच्या काळामध्ये काय रिटर्न दिलेले आहे आणि पुढच्या काळामध्ये काय रिटर्न देणार आहे, या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असणं खूप जरुरीचं आहे. फंडामेंटल मी जे तुम्हाला आता सांगितलं, जे बॅलन्स शीट वगैरे बघणं हे फंडामेंटल. टेक्निकलमध्ये आपल्याला दिसतं, जसं ढग आल्यानंतर कसा पाऊस येणार आहे आपल्याला कळतं, तसं टेक्निकलमध्ये आपल्याला कळतं बाबांनो कुठला शेअर्स वरती जाणार आहे आणि कुठला शेअर्स हा खाली जाणार आहे, हे आपल्याला आधी कळतं. कळते? ह्या सर्व गोष्टींची आपल्याला माहिती घ्यायची, प्रॉपर नॉलेज घ्यायचे, म्हणून आलेल्या स्क्रीनवरती एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून ह्या सेमिनारपर्यंत यायचं आहे.
पण कुठल्याही क्षेत्रात जाताना त्याची माहिती असणं, नॉलेज असणं प्रॉपर गरजेचं आहे. शेअर बाजारात एंट्री करत असताना किती गरजेचं आहे नॉलेज असणं?
नक्की नक्की नक्की. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो बाबांनो, विदाऊट नॉलेज काही करू शकत नाही. विदाऊट नॉलेज कळतंय? आणि ते नॉलेज घेण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे बाबांनो. एक छोटीशी तुम्हाला गोष्ट सांगते, छोटीशी गोष्ट. आता 6 महिन्यांपूर्वी अलिबाग येथे नागाव बीचवरती काही 7 जण उच्च शिक्षक लोक गेलेले होते. ठीक आहे, 7 जण उच्च शिक्षक लोक गेलेले होते अलिबाग येथे. ते बोटीमध्ये बसले आणि बोट समुद्रामध्ये गेली आणि काही कारणास्तव बोट पलटी झाली. बोट पलटी झाली, त्या 7 जणांपैकी फक्त 2 जण वाचले बाबांनो, फक्त 2 जण वाचले. कोण वाचले? ज्याला पोहता येत होतं बाबांनो, ज्याला पोहता येत होतं. शेअर मार्केट पण तसंच आहे बाबांनो. तुमची डिग्री तुमच्याकडे कुठली आहे ते शेअर मार्केटला काही घेणं देणं नाही आहे, पण तुम्हाला शेअर मार्केटमधलं टेक्निकल आणि फंडामेंटल नॉलेज किती आहे ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे बाबांनो. त्यासाठीच आलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला एक मिस कॉल द्यायचा आहे आणि एक पाऊल पुढे टाकून बाबांनो या फ्री सेमिनारपर्यंत आपल्याला यायचं आहे.
अगदी सर, खरं तर खूप छान मार्गदर्शन केलं, खूप चांगली माहिती दिली, अनेकांना प्रेरणा मिळते, त्यामुळे शेअर मार्केटमध्ये एंट्री करण्यासाठीची खूप खूप धन्यवाद त्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
तर गुरुकिल्ली यशाची या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली इथेच थांबायची, मात्र पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.